नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. आज आपण माहिती बघणार आहोत थोडीशी तुळशीबद्दल. तर आता प्रत्येक घरात धार्मिक आणि आयुर्वेदिक असं दोन्ही महत्त्व आपण तुळशी तुळशीचं पाहत असतो. तर आपल्याला प्रत्येक घरात आपण पाहतो जवळपास सगळीकडे तुळशीला रोज पाणी घालून त्याची पूजा केली जाते. पण तरीही होतं असं की काही काही वेळेला तुळशीची पानं खूप छोटे छोटे राहतात, मोठे मोठे येतच नाहीत आणि डेरेदार अशी तुळस दिसत नाही. मग आपल्याला काय करायचं, एक छोटासा जुगाड करायचा आहे, स्वस्त आणि मस्त. तर आपलं यामुळे काय होईल, तुळस दाट तर होईल, छान डेरेदार पण होईल. तर आपल्याला काय करायचं आहे, एका भांड्यात अर्धा लिटर पाणी घ्यायचे आणि त्यामध्ये एक कापूरवडी घालायची आणि हे मिश्रण छान असं उकळून घ्यायचं, जेणेकरून काय होईल की आपला जो कापूर आहे तो छान विरघळेल आणि हे पाणी आपल्याला नंतर थंड होऊ द्यायचं, उकळलेलं पाणी. आणि हे उकळलेलं पाणी थंड झाल्यास त्यात नंतर दुसरं आपलं साधं पाणी मिक्स करायचं आहे आणि हे पाणी आपल्याला डायरेक्ट आपल्याला तुळशीच्या कुंड्यात मातीत आपल्याला हे पाणी ओतायचं आहे. मग हळूहळू जर आपण महिन्याला हा प्रयोग केला, मातीत हे पाणी ओतल्याने खूप छान प्रभाव ह्या तुळशीवर पडतो. महिन्याला महिन्यातून एकदाच हा प्रयोग आपल्याला करायचा आहे. हा प्रयोग जर तुम्ही कर केला तर तुमची तुळस खूप सुंदर दिसेल, डेरेदार दिसेल, पानं पण खूप मोठे मोठे येतील. पण हा प्रयोग आपल्याला कमीत कमी करायचा आहे, जास्त जास्त वेळा करायचा नाही. तसंच पाण्याला तुळशीला पाणी आपल्याला थोडंसं घालायचं आहे, म्हणजे कामापुरतंच घालायचं आहे रोज, खूप असं जास्त पाणी घालायचं नाही. आणि पंधरा वीस दिवसांनी एखाद्या वेळेस आपली जी तुळशीच्या कुंडीतली माती असते ती चांगली अशी खालीवर करून घ्यायची, थोडीशी उकरायची. म्हणजे काय होईल की आपल्याला शुद्ध जी बाहेरची हवा आहे ती त्या तुळशीच्या मातीमध्ये जात जात राहील आणि तुळस छान अशी डेरेदार होत राहील. त्यानंतर आपल्याला तुळशीला दुसरं कुठलंही म्हणजे खत, जसं की आपण घरगुती काही असतो, कांद्याचं पाणी, लसणाचं पाणी किंवा चहा पावडरचं पाणी, असं कुठलंही घरगुती असं खत आपल्याला आपल्याला तुळशीला घालायचं नाही. फक्त हे एका कापूरवडीचा एक रुपयाचा हा जो आपण प्रयोग करणार आहेत तो खूप छान ठरेल आपल्या तुळशीसाठी. तर कशी वाटली ही माहिती नक्की सांगा. बाय.